नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. आपल्या महाराष्ट्रात गुढीपाडव्यापासूनच नववर्षाची सुरुवात ही होत असते. आपल्या हिंदू कालदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा हा केला जातो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याविषयी काही महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर यावर्षी गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी 8 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 एप्रिल रोजी 8:30 वाजेपर्यंत समाप्त होईल. गुढीपाडवा हा सण 9 एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त मंगळवार 9 एप्रिल 2024 रोजी सकाळी 6 वाजून 39 मिनिटांपासून सुरू होईल, तर 7 वाजून 20 मिनिटांपर्यंतचा तो असेल. आपण जिथे गुढी उभारणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्यावी. ग्रामीण भागात शेणाने जागाही सारवली जाते, त्यावर सुंदर सुशोभित अशी रांगोळी काढली जाते. पण शहरी भागात दरवाजापुढे जर जागा असेल तर तिथेही तुम्ही गुढी ही उभारू शकतात, नाहीतर गॅलरीत देखील आपण गुढी ही उभारू शकतो. आता लागणारे साहित्यही आपण पाहून घेऊयात. एका ताटात आपण हळदी कुंकू घेतलेला आहे. आरती करण्यासाठी धूप, भस्म, तुपाचा आणि तेलाचा दिवाही घेतलेला आहे. लाल वस्त्र, साखरेच्या गाठी, गुढी बांधण्यासाठी आपण लाल दोरा तसेच दोरीही घेतलेली आहे. शक्यतो सुतईचा वापर हा करू नये. त्याचप्रमाणे फुलांचा हारही घ्यावा, फुलं घ्यावीत, श्री गणेशांची मूर्ती घ्यावी. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची मूर्ती मी इथे घेतलेली आहे. तर या दिवशी प्रसाद म्हणून आपण गूळ व कडुलिंबाची पानं ही घ्यायची आहेत. एक आपण तांब्याचा कलशही घ्यावा, तो आपण गुढीवर ठेवणार आहोत. तर इथं आपण कोरी साडीही घेणार आहोत किंवा तुम्ही रंगीत कापड घेतलं तरीही चालेल. जिथं आपण गुढी उभी करणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्यावी, तिथे सुंदर सुशोभित अशी रांगोळी काढून घ्यावी. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात ही होत असते असं मानलं जातं. घरामध्ये गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर राहतात व घरात सुख समृद्धी ही येत असते. म्हणून विशेष करून गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वजण घराची विशेष साफसफाईही करत असतात, त्याचप्रमाणे सजावट देखील करत असतात. त्यामुळे घरातील वातावरण हे प्रसन्न व शुद्ध होत असते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीचीही सुरुवातही होते. नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्याने स्त्री आणि पुरुषांनी पहाटे नित्यनेमाची कामे आटोपून घ्यावीत. स्त्रियांनी घराबाहेर अंगण सारवून सुंदर सुशोभित अशी रांगोळी काढावी. प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरणही लावावे. घरातील सर्व लहान मोठ्या मंडळींनी अंगाला सुवासिक तेल लावून स्नान करून नवीन कपडे हे परिधान करायचे आहेत. उत्तम प्रकारच्या फुलांची आरास रचून देवघरातील देवांची पूजाही आपण करावी, कारण हा दिवस विशेष मानला गेलेला आहे. घरातील कर्त्या पुरुषाने वेळूची म्हणजेच बांबूची काठी आणून त्यास धुवून पुसून तिच्या टोकावरील बाजूस तांबडे वस्त्र व फुलांची माळही बांधावी आणि त्यावर तांब्याचा कलश पालथा हा ठेवायचा आहे. साखरेच्या गाठी तसेच कडुलिंबाची पानंही त्यावर लावायची आहेत व रांगोळी काढलेल्या पाटावर किंवा चौरंगावर गुढीही आपण ठेवायची आहे. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता आपण चौरंग ठेवलेला आहे. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आपण कोणतीही पूजा करायच्या आधी दीप प्रज्वलित करून घेत असतो. थोड्या अक्षदांचा आसन देऊन आपण दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, दीप धूप दाखवायचा आहे. त्यानंतर श्री गणेशांची पंचामृत तसेच शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे व विधिवत पूजाही करून घ्यावी. कुठलेही शुभ कार्य आपण प्रारंभ करण्याआधी श्री गणेशांची पूजाही करत असतो. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीही प्रतिकात्मक ठेवू शकता. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपल्या मुखातून आपण करायचा आहे व विड्याच्या पानावर श्री गणेशांची स्थापनाही करावी. त्यानंतर गुढी उभारण्यासाठी आपण तांदळाच्या साहाय्याने स्वस्तिक काढावं किंवा तुम्ही थोडे तांदूळ टाकून आरास केली तरीही चालेल आणि त्यावर तुम्ही फुलांच्या पाकळ्याही टाकू शकता. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा आणि पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली होती अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे प्रभू श्री रामचंद्रांनी 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून रावणाचा वध केल्यानंतर श्रीराम माता सीता व लक्ष्मणासोबत अयोध्या नगरीमध्ये ते परत आले होते. तेव्हा अयोध्यावासियांनी गुढ्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा हा केला होता. तोच हा दिवस. मंडळी, नवीन वर्षाची सुरुवात नवीन विचार करा, नवीन चांगले संकल्प करा. सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता अक्षदा व फुलांच्या पाकळ्यांनी आपण आसन हे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यावर गुढीही ठेवणार आहोत. त्यावर आपण हळदी कुंकू अक्षदाही वाहून घ्याव्यात. श्री गणेशांसोबत माता लक्ष्मीचीही विधिवत आपण पूजा करून घेणार आहोत. आपण जो तांब्याचा कलश घेतलेला होता त्यावर आपण सुंदर असं ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घेणार आहोत आणि 5 नाम किंवा त्याला आपण रेषाही म्हणू शकतो ते ओढून घ्यायचे आहेत आणि त्यावर देखील आपण हळद आणि अक्षदा लावून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण कलश हा तयार करून घ्यावा आणि हा कलश आपण गुढीवर पालथा हा ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण तांब्या हा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर गुढीला आपण साडी नेसवून घेणार आहोत. तर आपण अशी एक काठी घ्यायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी ही तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होईल. ती सर्वप्रथम आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर गुढीला आपण साडी नेसवणार आहोत. काठीला भस्माचे 3-3 बोटे असे वरून खालपर्यंत लावून घ्यावीत या पद्धतीने. आणि आपण जी साडी घेतलेली आहे तिलाही हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर गुढीला साडीही आपण नेसवणार आहोत. साडीच्या एकसारख्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. प्लेट्स एकसारख्या आपण व्यवस्थित करून घ्याव्यात, जेणेकरून गुढीला ती साडी व्यवस्थित आपल्याला लावता येईल. त्यानंतर जे ब्लाऊज पीस घेतलेलं होतं तेही साडीसोबत आपण काठीला बांधून घ्यावे. त्यानंतर आंब्याचा डाळा, साखरेच्या गाठी, फुलाहार हे सर्व व्यवस्थित आपण गुढीला बांधून घ्यावं. त्यानंतर आपण जो कलश तयार करून घेतलेला होता तो गुढीवर आपण पालथा ठेवायचा आहे. गुढी दिवसभर उभी ठेवायची असल्याने हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित बांधून घ्यावं आणि तांब्याही व्यवस्थित पालथा हा ठेवावा. त्यानंतर चौरंगावर गुढी ही आपण उभारायची आहे. गुढीची आपण विधिवत पूजा करून घ्यावी. हळदी कुंकू, अक्षदा, दीप धूप दाखवायचा आहे. त्यानंतर नैवेद्यही आपण अर्पण करावा. गूळ आणि कडुलिंबाचे पानांचा नैवेद्यही आपण या दिवशी ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे भिजवलेली चणा डाळ देखील यामध्ये घातली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळी, श्रीखंडपुरी, मसाले भात, गुलाबजाम तसेच गोडाधोडाचा नैवेद्य असं सागरसंगीत स्वयंपाक बनवून तोही आपण गुढीला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे साखरेचे असे गोलाकार कडेही बाजारात या दिवशी मिळतात. घरातील लहान मुलांच्या हातात ते घालून आपण प्रसाद म्हणून ते त्यांना खायला द्यायचे आहे. आपल्या घराजवळ स्वामी समर्थांचे मंदिर असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही देवतांचे मंदिर असेल तिथं साखरेच्या गाठी या आपण अर्पण करायच्या आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन काम सुरू करणे हे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी घरातील धनधान्य तसेच पिकांचीही पूजाही केली जाते. तसेच सोनं नाणं, वाहन, नवीन वास्तू खरेदी किंवा घरात एखादी शुभ गोष्टींची खरेदी आपण करू शकतो. गुढीपाडव्याच्या दिवशी इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी आपण निश्चितच करू शकतो. तर या दिवशी नवीन कोऱ्या पंचांगाचे पूजनही केले जाते. तर गुढी संध्याकाळी आपल्याला उतरवून घ्यायची आहे. जास्तीत जास्त 4 वाजेच्या आत आपण ती उतरवून घ्यायची आहे. शुभ संकेतांची चाहूल वाजवीत येणारा हा नववर्षाचा प्रथम दिवस उंबरठ्यानजीक येऊन ठेपला आहे. त्याच्या स्वागतासाठी सज्ज होऊया आणि या शुभ शकुनाची चाहूल घेऊन येणारा चैत्र पाडवा, सरत्या वर्षाला निरोप देऊया. नववर्षाच्या स्वागताची तयारी आपण सर्वांनी अशा प्रकारेही करायची आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण गुढीही उभारणार आहोत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच साध्या सोप्या पद्धतीने आपण गुढीही उभारायची आहे. निश्चितच तुम्हाला आजचा व्हिडिओ हा हेल्पफुल होईल. तुमच्यासाठी आपण हा घेऊन आलेलो आहोत. तुमच्या काही कमेंट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.